नमस्कार, मी स्वाती, स्वातीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर लवकरच मुलांच्या शाळा देखील आता सुरू होतील आणि त्याकरिता मी दोन प्रकारच्या भाज्या आज आपल्या किचनमध्ये करणार आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने पद्धतीने तुमच्याबरोबर त्या शेअर करते. चला सुरुवात करूयात रेसिपीला. तर या ठिकाणी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. आता तेल छान तापलं की यातच मोहरी घालून घेऊयात. तर मोहरी छान तडतडली, आता यातच जिरं घालूयात. त्याचप्रमाणे कढीपत्त्याची पानंही घालून घेऊयात. आता यामध्येच एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तर कांदाही छान परतून घेऊयात. कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाला की यातच मी कोबी बारीक चॉपरमध्ये चॉप करून घेतलेला आहे. तर हा कोबी जवळपास साडेतीनशे ग्रॅम घेतलेला आहे. तर छान चॉपरमध्ये चॉप करून घेतल्यामुळे अगदी मस्त फाईन चॉप झालेला आहे. तर आता कोबी आपण यामध्ये परतून घेऊयात. तर अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही देखील नक्कीच करून पहा. अगदी सोप्या पद्धतीने ही कोबीची भाजी आज आपण करणार आहोत. बऱ्याचदा मुलांना कोबीची भाजी आवडत नाही, पण अशा प्रकारे जर कोबीची भाजी केली तर मुलं नक्कीच टिफिन संपवून येतील घरी. तर तुम्ही देखील मुलांना अशा पद्धतीने पद्धतीने कोबीची भाजी नक्कीच करून द्या टिफिनसाठी. तर आता हा कोबी आपण छान परतून घ्यायचा आहे. जास्त मसाले वगैरे काही घालायची गरज नाही आहे. तर आता कोबी छान परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये अगदी अर्धा चमचा मिरी पावडर घालणार आहोत. अगदी ऑप्शनल आहे मिरी पावडर घालणं, पण त्यामुळे अगदी भाजीला छान टेस्ट येते. तर आता पाहू शकताय अगदी अर्धा चमचाभरच मी मिरी पावडर घातलेली आहे. त्याचप्रमाणे अख्खं मॅगी मसाल्याचं पूर्ण पॅकेट आपण यामध्ये घालणार आहोत. तर मॅगी मसाल्यामुळे देखील अगदी मस्त भाजीला टेस्ट येते आणि मुलांना मॅगी मसाला भाज्यांमध्ये घातलेला फारच आवडतो. त्याचप्रमाणे अगदी चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि झाकण न ठेवताच आपल्याला ही कोबीची भाजी छान वाफवून घ्यायची आहे. तर अगदी बारीक चॉप केल्यामुळे खूप वेळ लागत नाही आणि झटपट अशी ही आपली भाजी तयार होते. तर दोन ते तीन मिनिटातच झाकण न ठेवताच ही भाजी छान वाफवून होते. तर पाहू शकताय अगदी मस्त दिसायला होते आणि कमी साहित्यात कमी मसाल्यांमध्ये अगदी भन्नाट अशी ही कोबीची भाजी होते. तर तुम्ही मोठे देखील ही भाजी नक्कीच आवडीने खाताल ही खात्री आहे माझी. तर पाहू शकताय भाजीचं टेक्स्चरही मस्त दिसत आहे. तर इथं आपली ही पहिली कोबीची भाजी करून तयार आहे. तर आता आपण टिफिनसाठी दुसरी भाजी करून पाहूयात.
तर इथं मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये एक चमचाभरच तेल घालून घेतलेलं आहे. आता यातच मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडली की मगच आपण यात जिरं घालून घेऊयात. आता मोहरी आणि जिरं छान तडतडली आहे. आता मी रेग्युलर अशी मल्टीपर्पज ग्रेव्ही घरी करूनच ठेवते, त्यामुळे मला भाज्या करणं अगदी सोपं होतं टिफिनसाठी. तर इथं मी दोन मोठे चमचे ग्रेव्ही घालून घेणार आहे. तर करायच्या आधी मी ही बाहेर फ्रीजच्या काढून ठेवली होती रूम टेम्परेचरवर. तर तुम्ही देखील अशी जर मल्टीपर्पज ग्रेव्ही घरात करून ठेवत असाल तर करण्याच्या आधी ती बाहेर काढून ठेवायची, म्हणजे अगदी मस्त टेक्स्चर ग्रेव्हीचं होतं. तर आता ही ग्रेव्ही आपण छान परतून घ्यायची आहे. ग्रेव्ही करताना देखील मी ती छान परतून घेतलेली आहे तेलामध्ये, तरी देखील आपल्याला ती आत्ता छान परतून घ्यावी लागेल. तर अगदी दोन ते तीन मिनटं ही ग्रेव्ही आपण छान परतून घेऊयात. ऑलमोस्ट ग्रेव्हीमध्ये सगळे मसाले आहेत, त्यामुळे फक्त मी इथं थोडीशी मिरची पावडर ॲड केलेली आहे. तर आता ही ग्रेव्ही आपली छान अशी परतून झालेली आहे. तर माझ्या चॅनलवर मी याआधी मल्टीपर्पज ग्रेव्हीची रेसिपी अपलोड केलेली आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन नक्की पहा. तर आता पाहू शकताय इथं ही ग्रेव्ही आपण छान परतून घेतलेली आहे. यातच तुम्हाला आवडतील त्या भाज्या घालून घेतल्यात तरीही चालतील. तर इथं मी एक गाजर छान असं किसून घेतलेलं आहे, त्याचप्रमाणे लाल भोपळा देखील मी छान असा किसून घेतलेला आहे आणि कोबी छान चॉपरमध्ये चॉप करून घेतलेल्या आहे. तर या तिन्ही भाज्या आपण छान अशा परतून घ्यायच्यात ग्रेव्हीमध्ये. तर ग्रेव्हीमध्ये मी मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मी आत्ता मीठ घालणार नाही आहे. फक्त आता या भाज्या आपल्याला छान अशा परतून घ्यायच्यात. तर दोन ते तीन मिनटं या भाज्या आपल्याला छान अशा झाकण ठेवून छान अशा वाफवून घ्यायच्यात. तर अगदी सोपी आहे करायला. तर आता थोडीशी कसुरी मेथी मी वरून घालून घेते. तर आता झाकण ठेवून आपण दोन ते तीन मिनटं याला फक्त वाफ काढून घेऊयात. तर अगदी सोपी आहे करायला ही रेसिपी, नक्की करून पहा. तर दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर भाजीचं टेक्स्चर पाहू शकताय, अगदी भन्नाट दिसत आहे ही भाजी. तर मस्त दणदणीत अशी वाफ देऊन घेतलेली आहे. तर भाजी इथं आपली तयार आहे टिफिनसाठी. तर नक्कीच मुलं देखील अशा पद्धतीने या भाज्या केल्या तर नक्कीच खातील. तर आपण टिफिन भरून घेऊयात. तर इथं टिफिनमध्ये ही भाजी मी सर्व करून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे फुलके देखील टिफिनमध्ये मी भरलेले आहेत. तर कशी वाटली माझी आजची रेसिपी? रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळात वेळ काढून माझी आजची रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर अशाच नवीन नवीन माझ्या रेसिपी पाहत राहा आणि स्वातीज किचनला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.